आळे येथील गायींच्या बाजारामध्ये आज गायी विक्रीसाठी अधिकची आवक झालेली आपल्याला पाहायला मिळते. प्रत्यक्षात विक्री काय भाव होते आणि शेतकऱ्यांच्या चांगल्या गायींना काय बाजारभाव मिळतोय हा सुद्धा आपला समजून घेण्याचा प्रयत्न राहणार आहे.
पाच महिन्याची तपासून आहे,
बघा, चांगल्या चांगल्या प्रकारची कालवड आहे. भाऊ काय म्हणाला,
पाच महिन्याची तपासून आहे, पाच महिन्याची.
काय किंमत सांगितली?
सांगायला पंचेचाळीस, पंचेचाळीस द्यायला फायनल चाळीस पर्यंत देऊ.
सांगायला पंचेचाळीस, द्यायला चाळीस हजाराला द्यायची.
हा
नारायणगावच्या टोमॅटो मार्केट बरोबरच आळ्याचा जो गायींचा बाजारभाव आहे या ठिकाणी सुद्धा गायींची विक्री खरेदीला मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. शेतकरी बांधव, व्यापारी बांधव या ठिकाणी गायी विक्री करायला येत आहेत आणि गायीचे पैसे अधिकचे व्हावेत अशा प्रकारची काळजी असते. मार्केट कमिटीच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या गायीची पावती दिली जाते. कर्मचारी या ठिकाणी काम करत असतात. या ठिकाणी चांगल्या दर्जेदार गायी विक्रीला मिळत असतात. दादा नमस्कार, कुठून आले,
नमस्कार. मी इथलाच आहे, आळे फाट्यातच आहे, कोराडे.
काय आडनाव, काय गायींचा बाजारभाव काय आज?
बरं आहे, लय मंदी नाही, लय तेजी नाही.
बरं आहे, मंदी नाही तेजी नाही. चांगल्या दर्जेदार गायी या ठिकाणी विक्रीला येत आहेत. आपण इथं पाहतोय ह्या ज्या दोन गायी आहेत अतिशय धष्टपुष्ट गायी आहेत. आपण जरा विचारूया, भाऊ काय किंमत सांगितली?
ही पाराठी आहे, ही मांडीवर.
ही पाराठी आहे.
हा पाराठी सांगायला सत्तर हजार
पाराठी पाराठी.
बरं, आणि द्यायची केवढ्याला?
द्यायची आल्यावर साठला देऊ.
आल्यावर साठला देऊ.
हा
आता या ठिकाणी आपण बघतोय चांगल्या चांगल्या प्रकारच्या गायी विक्रीला आलेल्या आहेत. त्याचा बाजारभाव देखील चांगला मिळतोय. आता आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. भाऊ नमस्कार, तुम्ही नाही का? आता या ठिकाणी काही लोक खरेदीला येतात, काही लोक विक्रीला येत आहेत. बाजारभाव प्रत्यक्षात काय मिळतोय आपण हे जरा व्यापारी बांधवाकडे देखील समजून घेणार आहोत. भाऊ नमस्कार आहे, आज काय बाजारभाव आहे?
इस्माईल आज भाव जर भाऊ लई रिवर्स आहे.
रिवर्स आहे, काही नको सांगू, खरं खरं सांग.
हा लई रिवर्स. काय खरं खरंच आहे, खोटं बोललं काय.
आळ्याच्या गायींच्या बाजारामध्ये एक चांगल्या दर्जेदार गायी विक्रीला येत आहेत. या ठिकाणी गायींना वासरं देखील झालेली आहेत आणि बाजारभाव चांगला मिळतोय, त्यामुळे लोक नारायणगावच्या या मार्केटमध्ये गायी विक्रीला येत असतात. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपल्या गायीचे पैसे अधिकचे होतील अशा प्रकारची खबरदारी घ्या. व्यापाऱ्यांकडनं सुद्धा शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही अशी काळजी घेऊया. भाऊ नमस्कार, आज काय गायींना बाजारभाव काय?
बरं आहे, बरं आहे दादा, माल पाहून बरा आहे.
माल पाहुणे जास्तीत जास्त
हा, जास्तीत जास्त ऐंशी पंच्याऐंशी,
ऐंशी आणि कमीत कमी गाई
कमीत कमी तीस पस्तीस.
किती लिटरचे दूध देणारी गाय इथे विक्रीला येते?
इथं काय इथे वीस बावीस लिटरची.
बावीस लिटरची. आळे येथील हा गायींचा बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे आणि या ठिकाणी चांगल्या दर्जेदार गायी, धष्टपुष्ट गायी विक्रीला येतात आणि बाजारभाव देखील त्यांना चांगला मिळतोय. या आळ्याचा गायींचा बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे आणि म्हणूनच लोक या ठिकाणी गायी विक्रीला येत असतात. आळ्याच्या या गायी बाजाराच्या ठिकाणी शेतकरी बांधव देखील खात्रीशीर गाय मिळते म्हणून या ठिकाणी पाहायला येत असतात. या ठिकाणी आपण पाहतोय व्यापारी बांधव सुद्धा गायीची विक्री करत असताना आपापल्या पद्धतीनं गायीची गुणवत्ता सांगत असतात आणि चांगल्या गायीचे पैसे देखील होतात. नारायणगावच्या टोमॅटो मार्केट बरोबरच आळ्याची जी गाई बाजार आहे या बाजारात देखील विविध प्रकारच्या गायी, होस्टेल गावठी गायी, संकरित गायी विक्रीला येत आहेत आणि त्याचे पैसे देखील चांगले या ठिकाणी होताना दिसत आहेत. आळ्याचा हा गायीचा बाजार चांगला बाजारभाव आहे आणि बाजारभाव देखील चांगला मिळतोय. दर्जेदार गायी या ठिकाणी विक्रीला येत आहेत आणि त्याचे पैसे देखील चांगल्या प्रकारे होत आहेत. आणि महत्वाचं म्हणजे या गाई बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या गायी विक्रीला देखील चांगला प्रतिसाद मिळतो. इथं आपण पाहतोय चांगल्या चांगल्या गायी विक्रीला आणलेल्या आहेत आणि शेतकरी सुद्धा या ठिकाणी गायी विक्रीला येत असताना पैसे देखील चांगले होत आहेत.
अरे तू क्या बेकार है रे
आळ्याचा हा गायीचा बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे आणि या बाजारामध्ये चांगल्या चांगल्या प्रकारच्या गायी विक्रीला येत आहे. आपण आता पाहतोय या गायीच्या बाजारामध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. बाजारभाव देखील चांगला मिळतोय. आपण जरा व्यापारी बांधवांशी बोलूया आणि आजचा बाजारभाव काय मिळतो पाहूया.
रसाचा आंबा भेटते
पण नाही ना रे, हजार.
दे दे
त्यांच्या पैसे,
हो नमस्कार.
जान दे हजार
रसाचा आंबा भेटते त्यांच्या पैसे.
आज काय गायींना बाजारभाव?
बाजारभाव आजचे चांगले आहे.
बंद
काय बाजारभाव चांगल्या गाईला?
बंदेले बोले ना बा मी.
चांगले गायला एक लाख वीस, एक लाख तीस. चांगली गाय घेतली तर, मीडियम घेतली तर सत्तर हजार, ऐंशी हजार.
मला जान दे मग एकटा नाही ना ते
तुम्ही कुठून आले?
ना मिलन.
जी.
आले कहाँ से आए?
संगमनेर.
संगमनेर.
हाँ, ये पंद्रह साल से.
कितने साल से व्यापार कर रहे हैं? पंद्रह साल से हो गया.
हाँ, ये मंडी बहुत प्यारी है.
ये बाजार मंडी कैसी है? तैयारी है?
हाँ, ये चार घंटे का शो है.
कोई सूचना? चार घंटे का काम है.
हाँ, चार घंटे में माल आता है और चार घंटे में बिक जाता है.
चलो, तेरा भी अच्छा हो, तुम्हारा भी अच्छा हो जाएगा और जो फार्मर है उनके भी गाय के पैसे होने चाहिए. आता या ठिकाणी दररोज विक्री करणारे गायीचे व्यापारी आहेत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार शेठ.
आज काय गायींना बाजारभाव?
बरं आहे आता.
चांगल्या गाईला
चांगल्या गायला बरं आहे, लाखापर्यंत विकते आता.
लाखापर्यंत विक्री होते. या आळेच्या गाईच्या बाजारामध्ये चांगल्या दर्जेदार गायी विक्रीला येत आहेत आणि त्याचा बाजारभाव देखील चांगला मिळतोय, त्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतायत.
आयु गावातला.
या आळ्याच्या गाईचा बाजार एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. आता या ठिकाणी आपण पाहतोय बघा, अशा प्रकारचा बाजार करायला परवानगी नाही, पण तरी सुद्धा लोकांना कळायला नको म्हणून अशा प्रकारचं रुमाल हातावर ठेवून गायींचा खरेदी विक्रीचा व्यवहार होतोय. हा व्यवहार कितपत योग्य अयोग्य हा भाग वेगळा, परंतु आळ्याच्या गायांचा बाजार एक महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे सुपरिचित आहे. लोकांच्या गायींचे पैसे होत आहेत, बाजारभाव चांगला मिळतो आणि सध्या चारा यंदाच्या वर्षी पाऊस पण चांगला पडलाय. आपण जरा चाचांशी बोलूया. नमस्कार, आज काय गायींना बाजारभाव?
नमस्कार. चांगला बाजार,
आज गायला बाजार लय टाईट आहे,
टाईट आहे,
चांगला बाजार,
म्हणजे टाईट आहे जास्त आहे म्हणजे काय आहे?
जास्त माझी खरेदी टाईट आहे.
खरी थेट.
खरेदी टाईट आहे,
जी गाय सत्तरला भेटत होती ते आता एक दहाला घ्यावा लागला.
एक दहाला घ्यावी लागते.
हो
बाजार चांगला आहे,
चाळीस हजार पण आज मार्केट टाईट आहे.
हा, भारी गायला बाजार चांगला.
भारी गायला चांगला बाजार.
चांगला बाजारभाव आहे, चांगले दर्जेदार गायी इथं असतात.
हो.
इथं गायी विकायला कुठून कुठून येतात?
या आसपासच्या खेड्यातूनच येतात.
जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, पारनेर, संगमनेर, अकोले.
हा हो हो बरोबर, अकोले, संगमनेर.
तुम्ही कुठून आले?
आम्ही लोणी प्रवर खरेदी करायला आलोय.
अच्छा, खरेदी करायला आले.
आज आज खरेदी नाही झाली आमचा, आज टाईट बाजार आहे.
अच्छा, बाजार टाईट असल्यामुळे खरेदी होत नाही.
खरेदी मागे चाललो आम्ही रिटर्न.
शेतकऱ्यांच्या गायींचे पैसे झाले पाहिजे. बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. बोट्यावरून. बोटा बोटा
बोटा. काय भाव मागतात आज?
काय बाजार नाही टाईट झाली आज.
घ्यायला आले का विकायला आले?
घ्यायला.
घ्यायला आले. बर बर बर. आळ्याच्या गाईच्या बाजारामध्ये दर्जेदार गायी विक्रीला येत आहेत आणि त्यांना बाजारभाव देखील चांगला मिळतोय. या ठिकाणी लहान कालवडी देखील विक्री करायला येतात आणि त्याचे देखील पैसे अधिकचे व्हावेत.
अगं हे वरील ना पाराटी देव पाराटी
चाचा नमस्ते, काय बाजारभाव आहे आज?
बाजार चांगला.
चांगला आहे,
हा एकदम मस्त.
एकदम मस्त बाजारभाव आहे असं सांगतायत. नमस्कार भाऊ.
बाजारची परिस्थिती आता सध्या खायला नाही ना, त्याच्यामुळे बाजारची परिस्थिती कमी आहे. जी काही लाखाला जायची ती ऐंशीला भेटती, जी ऐंशीला जायची ती साठला भेटत.
कमी आळ्याच्या गाईच्या बाजारामध्ये बाजारभाव चांगला मिळतोय, व्यापारी बांधवांचे देखील पैसे होत आहेत आणि शेतकरी देखील समाधान व्यक्त करतात.
साहेब नमस्कार.
आळ्याच्या गाईच्या या बाजारात आज साधारण चारशे ते पाचशे गायी विक्रीला आल्या असाव्यात असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय आणि बाजारभाव देखील त्यांना गाईंचा बाजार आहे. हा बाजारभाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. या ठिकाणी आपण पाहतोय चांगल्या चांगल्या गायी विक्रीला इथे येतात, त्यांना त्याचे पैसे देखील चांगले होत आहेत आणि व्यापारी बांधव देखील शेतकऱ्यांच्या गायीचे पैसे चांगले होतील याबाबतची खबरदारी घेत असतात. आळ्यांचा गाईचा बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. या ठिकाणी अतिशय दर्जेदार गायी विक्रीला येतात आणि पैसे देखील त्याचे चांगले होतात. आपण या ठिकाणी पाहतोय. आता ही जी गाई आहे जरा विचारूया, भाऊ काय किंमत सांगितली?
हे सांगा एक लाख चाळीस हजार.
द्यायची केवढ्याला?
सव्वा लाख.
सव्वा लाखाला. किती होईल तशी?
दुसऱ्या याची
दूध किती? पंचवीस प्लस. दूध काढून देणार का? खात्रीशीर. बघा, एक चांगली गाई आहे, एक होस्टेन गाई आहे आणि त्याची किंमत देखील सुद्धा चांगल्या प्रकारे मिळते. आता या ठिकाणी आपण पाहतोय अशा प्रकारे व्यवहार करायला परवानगी नाही, तरी देखील अशा प्रकारे रुमाल टाकून सुद्धा व्यवसाय व्यापारी शेतकरी करतायत. या आळ्याच्या गाईच्या बाजारामध्ये चांगल्या दर्जेदार गाई विक्री करायला आल्यात आणि बाजारभाव देखील चांगला मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांनी चांगलं नियोजन केले. कोरडे साहेब नमस्कार. काय बाजारभाव आज? बाजारभाव काय म्हणतोय? बरा आहे.
मला
जास्तीत जास्त गाई केवढ्याला विक्री होते आज?
ऐंशी नव्वद हजार, ऐंशी नव्वद हजार.
ऐंशी नव्वद हजार. काय आवक जास्त आहे? आवक चांगली आहे. शेतकरी बांधवांच्या गायीची किंमत या ठिकाणी अधिकची व्हावी अशा प्रकारची शेतकरी बांधवांची देखील अपेक्षा आहे. दूरवरनं शेतकरी या ठिकाणी गायी विक्रीला येत आहेत आणि चार पैसे अधिकचे होतील याबाबतची खबरदारी घेतात. आळ्याच्या या गाय मार्केटमध्ये दर्जेदार गायी विक्रीला येतात. दर्जेदार गायी आपण या ठिकाणी पाहतोय. अशा प्रकारच्या चांगल्या दर्जेदार गायी विक्रीला आणल्या जातात, त्याचे पैसे देखील होत आहेत. शेतकरी बांधव देखील आजच्या या बाजारामध्ये चांगल्या प्रकारे खुश आहेत. आळ्याचा हा गायींचा बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. शेतकऱ्यांचे पैसे होत आहेत. शेतकरी बांधवांनो, तुम्ही चांगल्या दर्जेदार गायी इथे विक्रीला आणतायत, त्याचे पैसे देखील चांगले होत आहेत. व्यापाऱ्यांकडनं फसवणूक होणार नाही, शेतकऱ्यांची अडवणूक होणार नाही, याबाबतची देखील काळजी घ्या. या ठिकाणी येत असलेल्या गायी साधारण वीस पंचवीस लिटर तीस लिटर पर्यंत दूध देणाऱ्या गायी आहेत आणि त्यांना बाजारभाव देखील चांगला मिळतोय. या ठिकाणचे व्यापारी शेतकरी चांगल्या प्रकारचं नियोजन करतायत.
पाणी साहेब, पाणी साहेब, एक आणली एक विकाना पार काय बोलायचं, एवढा बाजार फुस.
काय म्हणले?
एक गाय आणली एकही विकाना आमची.
का बरं?
काय बाजारच आता झालंय, चारा पाणी नाही म्हणता लोक, सगळे विकत.
आणि बाजार तर चांगलं टाईट आहे आज.
बाजार काय टाईट आहे, कोण म्हणते टाईट आहे.
टाईट नाही.
गाई देख ना तू, गाई देख.
व्यापारी आल्यात.
भले.
काष्टीवरून आल्या त्यांना माल हिशोबात भेटत नाही.
तपासून तपासून.
अच्छा, माल हिशोबात भेटत नाही. आता काही काही व्यापाऱ्यांची नेहमीच ओरड करण्याची सवय आहे. असो, तर प्रत्येक जण आपापलं मत मांडतो, परंतु आज या गायींच्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात लाखोची उलाढाल होत असते आणि चांगल्या गायींचे पैसे देखील होत असतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळ्याच्या गायींच्या बाजारामध्ये गायी विक्रीला अधिक प्रमाणामध्ये आलेले आहेत आणि बाजारभाव देखील चांगला मिळतोय, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी मिळते. आळ्याचा गायींचा बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे, त्यामुळे शेतकरी बांधव या ठिकाणी गायी विक्रीला येतात आणि गायांची खरेदी करायला देखील या ठिकाणी येत असतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या गायींच्या बाजारामध्ये अधिक प्रमाणामध्ये गायी विक्रीला आलेल्या आहेत. बाजारभाव देखील चांगला मिळत असल्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळ्याच्या गाई मार्केटमध्ये गायींना चांगला बाजारभाव मिळतोय, ते देखील त्यामुळे शेतकरी बांधव देखील आनंद आणि समाधान व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नारायणगावचा टोमॅटो मार्केट जसा प्रसिद्ध आहे तसा आळ्याचा देखील गायींचा बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे आणि त्यांच्या संचालक मंडळाचं कामकाज चांगलं राहिल्यामुळे, विश्वासाने काम होत असल्यामुळे या ठिकाणी गायींच्या किमती देखील चांगल्या मिळत आहेत. दर्जेदार गायींची या ठिकाणी विक्री होते, व्यवहार पारदर्शक असतो, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी गायी खरेदी विक्री करायला येत असतात. आळ्याचं हे गाय मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुपरिचित आहे. व्यवहार चांगले आहेत, व्यापाऱ्यांकडून पैसे लोकांचे वेळेवर मिळतात आणि शेतकऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी खात्रीशीर त्यांना गायी मिळत असतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांच्या संचालक मंडळाचं काम नेहमी चांगलं राहिलेलं आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळे येथील गाई बाजारामध्ये आज मोठ्या प्रमाणात गायी विक्रीला आलेल्या आहेत आणि त्याला बाजारभाव देखील चांगला मिळतोय असं शेतकरी देखील सांगतायत आणि व्यापारी सांगतायत. दुधालाही बाजारभाव चांगला आहे, चाऱ्याची व्यवस्था चांगली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट कमिटीचे सभापती संजयराव काळे, संचालक मंडळाचं कामकाज चांगलं आहे, त्यामुळे आळ्याच्या बाजारामध्ये अधिक प्रमाणामध्ये गायी विक्रीला येतात. व्यवहार पारदर्शक असतो, व्यापाऱ्यांकडनं पैसे वेळेवर मिळतात आणि शेतकरी बांधवांच्या गायीचे पैसे देखील या ठिकाणी होत आहेत आणि त्यामुळे आळ्याचा गाईचा बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी व्यापाऱ्यांकडनं जर तुमची काही फसवणूक झाली, पैशाची बुडवणूक झाली तर मार्केट कमिटीच्या ऑफिसमध्ये तक्रार नोंदवा. गाई विक्रीला आणल्यानंतर त्याची पावती बनवा का जेणेकरून या ठिकाणी फसवणूक होणार नाही. जर एखाद्या व्यापाऱ्यांनी फसवणूक केली आणि जर पावती नसेल तर मार्केट कमिटी काही करणार नाही. आपण शेतकरी बांधव व्यापारी काळजी घ्याल. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांची देखील फसवणूक होणार नाही याबाबतची खबरदारी घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.